सहा वाजून पंधरा मिनिटं, अकरा वीस, दोन वाजून दहा मिनिटं, सोळा पंचेचाळीस ही चोवीस ताशी घड्याळ आहे, बाकीची बारा ताशीची आहे, म्हणून ही वेगळी आहे.
सोळा पंचेचाळीस.
सातशे अकरा, तेवीस, सत्तावन्न, एकशे एकोणऐंशी यामध्ये कोण वेगळा आहे? यामध्ये एकशे एकोणऐंशी ही वेगळी येते, कारण का तर बघा सातच्या नंतर जर बघितलं तर ही क्रमवार येणारी सातच्या नंतरची मूळ संख्या आहे सात आणि अकरा. त्यानंतर दोनच्या नंतर तीन लगेच मूळ आहे, पाचच्या नंतर लगेच सात ही मूळ आहे क्रमवारी. पण सतराच्या नंतर नऊ काही येतात का असे नाही, म्हणून ही वेगळी आहे. क्रमवार येणाऱ्या मूळ संख्या आहेत या. V double I X, V triple I X आणि I V याच्यामध्ये कोण वेगळा आहे?
पहिला पहिला.
का बरं पहिला वेगळा आहे याच्यामध्ये?
सर्व रोमन संख्या.
हे का ही दहा आहे, ही आठ आहे आणि ही
नाही नाही चौदा चौदा.
चौदा आहे आणि ही किती आहे? सात आहे. बाकीच्या सगळ्या ह्या समसंख्या आहेत, ही विषम आहे. त्याच्यानंतर V I, V double I, I X आणि X double I. V I म्हणजे ही सहा, ही सात, ही नऊ आणि ही बारा. यामध्ये कोण वेगळा आहे?
दुसरं.
पर्याय क्रमांक दोन वेगळा आहे, कारण ह्या पण सगळ्या संयुक्त संख्या आहेत, सहा, नऊ आणि बारा, आणि ही सात मूळ आहे, म्हणून ही वेगळी आहे.
दोन.
आता बघा याच्यामध्ये आहे म्हणजे वेगळा आहे, तर याच्यामध्ये का बरं वेगळा आहे? नवामधून ह्या तीनला काढून टाकलं तर किती येतात?
सहा.
सहा येतात. सहाची दुप्पट बारा.
बारा.
बारा मधून जर पाचला काढलं तर सात येतात, सातची दुप्पट चौदा. अकरा मधून सात जर काढले तर चार येतात, तर चारची दुप्पट आठ. पण चौदा मधून सहा काढलं तर आठ येतात, पण आठची दुप्पट आहे का ही बारा? नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीन. तीन एक्क्याण्णव चार, दोन छत्तीस तीन, सहा दोन सतरा एक, दोन एकशे तेहतीस पाच. आता तीनचा जर घन केलं तर नऊ येतात हा, आणि चारचा घन केलं तर किती येते?
चार चौसष्ट.
चौसष्ट. चौसष्ट आणि नऊची जर बेरीज केली तर एक्क्याण्णव येते. त्यानंतर दोनचा घन केला तर किती येते? दोनचा घन
आठ.
आठ, आणि तीनचा घन सत्तावीस.
सत्तावीस.
सत्तावीस आणि आठची जर बेरीज केली तर किती यायला लागली? पस्तीस यायला लागली. सहाचा घन किती येतो? सहाचा घन दोनशे सोळा आणि एकचा घन एकच, दोनशे सोळा आणि एक किती होतात? दोनशे सतरा होतात. दोनचा घन किती? आठ, आणि पाचचा घन एकशे पंचवीस. एकशे पंचवीस आणि आठची जर बेरीज केली तर एकशे तेहतीस येते, म्हणजे हे बरोबर आलं. त्याच्यानंतर हेही बरोबर आलेलं आहे आणि हेही बरोबर आहे, पण हे याची मात्र बेरीज एकशे छत्तीस येत नाहीये, ती पस्तीस यायला लागली, म्हणून हा पर्याय वेगळा आहे.
वी वजा पाच म्हणजे याच्यामध्ये कितीचा फरक यायला लागलाय? शून्य. हे किती आहे? याच्यातही शून्यचा फरक आहे, याच्यातही शून्यचा फरक, कारण हे रोमन मधले सहा आहेत, सहा वजा सहा शून्य, सगळ्यांचा फरक शून्य आहे. पण याच्यामध्ये हे नऊ, अकरा ते नऊ वजा दोनचा फरक आहे याच्यामध्ये, म्हणून हा वेगळा आहे. तर पाच हजार सहा चारशे सदुसष्ट, तीन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर, एक हजार दोनशे सत्तेचाळीस, चार हजार सहाशे एकोणऐंशी, तीन पाच सात आठ, एक दोन चार सात, चार सहा सात नऊ या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी अनुक्रमे म्हणजे चढता क्रम आहे संख्येचा, पण या ठिकाणी पाच चार सहा सात असा आहे, म्हणजे चढता क्रम आहे का? नाही, म्हणून ही वेगळी आहे. दहा अठ्ठावीस सहा आणि चौदा याच्यामध्ये कोण वेगळा आहे?
चौदा.
चौदा. का बरं वेगळा आहे चौदा याच्यामध्ये?
तिन्ही त्रिकोणी संख्या आहे.
दहा अठ्ठावीस आणि सहा ही त्रिकोणी संख्या आहे आणि चौदा ही त्रिकोणी संख्या नाही, म्हणून चौदा हा पर्याय वेगळा आहे. पाच हजार दोनशे छत्तीस, नऊ हजार दोनशे शहाण्णव, एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर, सात हजार एकशे त्र्याण्णव यामध्ये पर्याय क्रमांक एक वेगळा येतो, कारण याच्यामध्ये बघा लॉजिक कसं दिलेलं आहे. नऊ आणि सहाची जर बेरीज केली, नऊ आणि सहाची बेरीज केली तर नऊ सहा किती व्हायलेत? नऊ सहा किती होतात? पंधरा होतात. मग पंधराला जर गुणिले दोन केलं, पंधरा दोन्ही तीस व्हायले, तीसापेक्षा एक कमी आला. हा, त्याच्यानंतर एक आणि आठची जर बेरीज केली, नऊ आठ आणि एक नऊ, नऊला जर दोन न गुणलं तर नऊ दुनी अठरा, म्हणजे एक न कमी यायला लागलेला आहे. सात मध्ये जर तीन मिसळले, सात आणि तीन दहा, दहाला जर दोन न गुणलं तर दहा दुनी वीस, वीस पेक्षा एक कमी यायला लागले. पण इथं तसं व्हायले का बघा, सहा आणि पाच अकरा, अकरा दुनी बावीस, मधामध्ये एक न जास्त आहे, हे सगळे एक न कमी आहेत, म्हणून हा वेगळा आहे. दोनशे तीन, तीनशे एकोणीस, दोनशे एकसष्ट, एकशे अठ्ठ्याऐंशी मध्ये कोण वेगळा आहे?
एकशे चौदा. एकशे अठ्ठ्याऐंशी.
एकशे अठ्ठ्याऐंशी वेगळे आहेत. का वेगळे आहेत बरं? एकोणतीस च्या पाडल्या पटीतल्या दोनशे तीन, तीनशे एकोणीस आणि दोनशे एकसष्ट आहेत. एकशे अठ्ठ्याऐंशी ही एकोणतीसच्या पटीमध्ये नाही, म्हणून एकशे अठ्ठ्याऐंशी ही वेगळी आहे. त्याच्यानंतर दोन छेद आठ, नऊ छेद एक्क्याऐंशी, बारा छेद एकशे चौवेचाळीस, सतरा छेद दोनशे एकोणनव्वद. आता मला सांगा, पहिला पर्याय हा वेगळा येतो, कारण का तर नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस आणि सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद.
पहिला.
प्रत्येक संख्येचा वर्ग आहे खालचा छेद, पण या ठिकाणी याचा दोनचा वर्ग चार इथं राहायला पाहिजे, पण आठ आहे, म्हणून हा पर्याय क्रमांक एक वेगळा आहे. आपण सगळ्या प्रश्नांचे स्पष्टीकरण दिलेले आहेत, तर तुम्हाला सगळ्या प्रश्नांचे प्रश्न स्पष्टीकरण जे दिलेले आहे ते व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा पाहायचे आणि त्याचं लक्षात ठेवायचं, कळालं? आणि हा स्वाध्याय सोडून काढायचा.